लोकसभा मतदारसंघाचा विचार करता विकास झालेलाच नाही. सध्याचे विद्यमान खासदार आहेत ते राष्ट्रवादीचे खासदार आहेत. त्यांनी त्यांच्या भागापुरता म्हणजे कराड पाटणपुरताच विचार केला, खंडाळ्याचा कोणताही विचार केलेला नाही. जनतेच्या हिताची कामं करणारा, सर्वसामान्य जनतेची सोडवणूक करणारा खासदार असावा.
त्यांनी फक्त पाटण आणि कराड याच ठिकाणी लक्ष दिलंय. आमच्याकडं आतापर्यंत त्यांचा निधीसुद्धा कुठला आलेला नाही, खासदार निधी. मतं घ्यायची इथल्या लोकांची, पण इथल्या लोकांच्या काय अडचणी आहेत त्यांना याच्याकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष, कधी बोलतच नाहीत.
चांगलाच खासदार पाहिजे इथं. उदयन महाराज असले तरी चालते, तर म्हणजे ते करतात थोडं भाव तरी.
शेतकऱ्यासाठी झगडणारा पाहिजे. वीज बिल, पाणी किंवा काय अडचणी आहेत शेतकऱ्याच्या, त्या प्रश्न सोडवणारा आम्हाला खासदार पाहिजे.
श्रीनिवास पाटलांनी विकास नाहीच केला इकडं.
लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे आणि satara loksabha मतदारसंघातील या लोणंद गावात आपण पोहोचलो आहोत. काय सांगता ज्येष्ठ नागरिक, त्यांचा विकास झाला का आणि त्यांना खासदार कसा असावा, काय वाटतं? बाबा काय सांगाल, येणारा खासदार तुम्हाला काय वाटतं कसा असावा?
काम क- करणार असावा, तालुक्याचं काम करणार असावा.
काय वाटतं, विकास झाला का लोणंद या नगरीचा आणि त्याच पद्धतीने तुमच्या अख्ख्या लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला का, काय वाटतंय?
हो, लोणातलं काय सांगता येणार नाही आम्हाला. आमच्या गावचं आम्हाला पाणी सुटलं पाहिजे धरणात.
कुठलं गाव तुमचं?
कराडवाडी. हां, पाणी सुटलं पाहिजे मेन मुद्द्याचं, आम्हाला दुसरं काय नाही.
तुम्हाला काय वाटतं की लोणंद नगरीचा आणि त्याच पद्धतीने या लोकसभा मतदारसंघाचा विकास झाला का?
तसा पाहिला तर लोकसभा मतदारसंघाचा विचार करता विकास झालेलाच नाही आणि सध्याचे विद्यमान खासदार आहेत ते राष्ट्रवादीचे खासदार आहेत. त्यांनी त्यांच्या भागापुरता म्हणजे कराड पाटणपुरताच विचार केला, खंडाळ्याचा कोणताही विचार केलेला नाही. आणि जनतेच्या हिताची कामं करणारा, सर्वसामान्य जनतेची सोडवणूक करणारा खासदार असावा, लोकाभिमुख.
ह्या ह्या बाबांनी सांगितलं की आत्ताचा विद्यमान खासदार त्यांच्याच पुरता पाटणपुरताच विकास करतोय. काय सांगाल, लोणंद नगरीचा विकास झाला का? satara loksabha मतदारसंघाविषयी काय सांगाल?
नाही, त्यांनी आता सांगितलं ना तेच खरं आहे. त्यांनी फक्त पाटण आणि कराड याच ठिकाणी लक्ष दिलंय. आमच्याकडं आतापर्यंत त्यांचा निधीसुद्धा कुठला आलेला नाही, खासदार निधी. आणि आमचं नीरा देवघरच्या कामाबद्दल तर एक अक्षराने कधी बोलत नाहीत. मतं घ्यायची इथल्या लोकांची, पण इथल्या लोकांच्या काय अडचणी आहेत त्यांना याच्याकडे कायमस्वरूपी दुर्लक्ष, कधी बोलतच नाहीत. तर हे असली कामं, मोठी मोठी कामं करणारीच खासदार इथं निवडून आले पाहिजेत.
बाबा ज्येष्ठ आहे तुम्ही आणि ह्या बा ह्या साहेबांनी सांगितलं की त्यांनी इकडे बघितलं नाही, त्यांच्याच भागाचा विकास केला. थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे त्यांचंच, की चांगलाच खासदार पाहिजे इथं. उदयन महाराज असले तरी चालते, तर म्हणजे ते करतात थोडं भाव तरी.
काय सांगाल तुम्ही की यांनी सांगितलं की उदयन महाराज पाहिजेत त्यांना, तुम्ही काय सांगाल की येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांनी विकास केला का?
विकास कमीच झाला आहे आमच्या भागामध्ये, परंतु आम्हाला आमचा विकास करणारा खासदार पाहिजे, शेतकऱ्यासाठी झगडणारा पाहिजे. वीज बिल, पाणी किंवा काय अडचणी आहेत शेतकऱ्याच्या, हे प्रश्न सोडवणारा आम्हाला खासदार पाहिजे.
वीज बिल पाणीविषयी यांनी सांगितलं, तुम्हाला काय वाटतं?
तेच हे हे सर्व्याचं एकच आमचं, आता आम्ही एकाच गावातली माणसं आहोत सगळी, तेच त्यांच्यासाठी धडपडतोय की चांगलंच व्हायला पाहिजे, वाईट म्हणतंय का कोण, असंही नाही, एकाच गावची आहो माणसं आम्ही सगळी.
त्यांनी सांगता सांगितलं की त्यांच्याच भागाचा विकास केला. थोडक्यात आपण या लोणंद नगरीत आहोत आणि हा लोणंद हे गाव satara loksabha मतदारसंघात पडते. आपल्याबरोबर अजूनही काही नागरिक आहेत, काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने. बाबा नमस्कार, काय सांगाल की या लोणंद नगरीचा तसेच या आजूबाजूच्या गावचा विकास झाला का?
आमच्यात नाही पाणी प्यायला, शेती अशीच पडू नये, त्याला कोणी विचार करणार नाही. पाण्यासाठी आम्ही धडपडतोय.
पाण्यासाठी धडपडताय, काय सांगताय, हे पाण्यासाठी धडपडताय म्हणतात.
हा.
विद्यमान खासदारांचा विकास पाहता तसं काय वाटतं तुम्हाला की या जिल्ह्याला दोन खासदार आहेत, एक तर राज्यसभेचे उदयनराजे भोसले आणि श्रीनिवास पाटील, काय सांगाल थोडक्यात विकास झाला का?
नाही केला विकास. श्रीनिवास पाटलांनी विकास नाहीच केला इकडं अजून. अजून नीरा देवघरचं पाणी कित्येक वर्षापासून आम्हाला भेटलं नाही. विकास नाहीच शेतकऱ्यांसाठी तर नाहीच काय.
सर्वसामान्यांची कामं करणार असावा आणि बहुतेक माझा मी स्वतःचा विचार मांडतो की मोदींच्या विचारांचा असावा असा माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे.
विद्यमान खासदारांनी काय केलं satara जिल्ह्यात, विकास केला का, का काय वाटतं तुम्हाला, कसा काय त्यांनी करावा?
नाही नाही त्यांनी विकास केला, रेल्वे वेल्वे सगळे सगळे कामं केली त्यांनी, पण मला वाटतं या बहुतेक आमच्या भागात अशी काही त्यांची कामं झालेली नाही.
विद्यमान खासदारांचा शेवटच्या वर्षामध्ये सगळ्या गावात फंड पडलेले आहेत आणि तसा येणारा खासदार हा तरुण युवा नेतृत्व असावा आणि या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त विकास कामे करणारा असावा.
तुम्ही काय सांगाल, जास्तीत जास्त विकास कामे करणारा खासदार असावा, तुम्हाला काय वाटतं की येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांनी कामं केली का?
येणारा खासदार हा तरुणांचा एक लोक प्रतिनिधित्व करणारा असावा. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये संपर्क नुसता निवडणुका डोळ्यात फोडत न ठेवता संपूर्ण पाच वर्ष जनतेच्या कामासाठी संपर्कात राहणारा असावा आणि या जिल्ह्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवणारा असावा. आणि विद्यमान खासदारांचं बोलायचं झालं तर त्यांनी या ठिकाणी satara जिल्ह्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये संपर्क आणि कामं देखील चांगल्या पद्धतीने केलेले आहेत, परंतु येणारा येणाऱ्या काळातल्या निवडणुकीमधील खासदार हा तरुणांचं नेतृत्व करणारा आणि नवीन चेहरा असणारा या मतदारसंघात खासदार असावा.
नवीन चेहरा खासदार असावा असं हे म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, येणारा खासदार कसा असावा आणि विद्यमान खासदारांनी विकास केला का? तुमच्या लोणंद नगरीचा असो किंवा लोकसभा मतदारसंघाचा असो, काय वाटतं?
आमच्या मित्रांनी आता सांगितल्याप्रमाणे येणारा खासदार हा नवीन असावा, सर्व आमच्या नवतरुणांचं प्रश्न सोडवणारा संसदेमध्ये असावा. येणाऱ्या खासदारा विद्यमान खासदारांनी लोणंद शहराकरता विचार केला तर जो निधी पाहिजे होता तो दिला नाही, परंतु जो रेल्वेचे प्रश्न होते महत्त्वाचे संसदेमधले ते सोडवण्याचा निश्चितच त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आम्हा सर्व तरुणांचं आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणाने आम्ही हक्काने भेटणारा, तरुणांचा ऐकून घेणारा असा खासदार आगामी काळामध्ये असावा असं आमची इच्छा आहे.
या दादांनी सांगितलं की विद्यमान खासदारांनी निधी कमी दिला आणि निधी थोडका दिला. काय वाटतं तुम्हाला, निधीच्या स्वरूपात जर सांगा सांगायचं झालं तर लोकसभा मतदारसंघात निधी पडला का आणि विद्यमान खासदार आणि येणारा खासदार कसा असावा, काय वाटतं?
येणारा खासदार हा तरुणातला असावा, म्हणजे नवीन चेहरा. आणि जो निधीविषयी बोलला गेलं त्या निधीविषयी तर त्यांनी मंजुरी आणल्या, निधी पडला. आणि महत्त्वाचं म्हणजे ते राष्ट्रवादीचे जे खासदार आहेत त्यावरती सत्ता तर बी जे पीची होती, त्यातनंही त्यांनी तो नि निधी मिळवून जनतेपर्यंत पोचला. शासकीय कामं जे रेल्वेचे होते ते बाप्पू बोलले आमचे नगरसेवक, त्यांनीही तो निधी शासनापर्यंत शासनाकडून घेऊन रेल्वेचे कामं जनतेची, कुठं रोडचे, परत आत्ता मला वाटतं लोणंदचं एक ब्रिजचं काम आहे, त्यातनं सुद्धा त्यांनी मंजुरी दिलेली.
येणारा खासदार फक्त उदयन महाराजांसारखा असावा.
काय सांगाल तुम्ही, खासदार कसा असावा वाटतो तुम्हाला वाटतं आणि जनतेचा कल कशा बाजूने आणि लो satara loksabha मतदारसंघात तुम्हाला काय वाटतं की आपण अजून विकास काय व्हायला पाहिजे?
विकास बऱ्यापैकी झाला पाहिजे. आत्ता बघायला गेलं तर तसं विचार केला तर शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून आपण महाराजांच्याकडं बघितलं आणि आपलं दैवत आहे ते. तर बऱ्यापैकी रस्त्याची कामं झाली पाहिजेत, सभा मंडपांची कामं झाली पाहिजेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे, असा खासदार यावं. हो,
काय कोपर्ड्यात विकास झाला का तुमच्या, की satara loksabha मतदारसंघात हे असणारे कोपर्डे याचा विकास झाला का, काय वाटतं तुम्हाला?
हा विकास बऱ्यापैकी झाला.
बऱ्यापैकी झाला. काय सांगाल तुम्ही, रस्त्याची कामं झाली किंवा पाण्याची स्कीमा काय आल्या, काय वाटतं कोपर्ड्याचा विकास आणि या मतदारसंघाचा आढावा घेतला तर काय वाटतं?
महाराजांनी पाणी टाकी आली.
महाराजांच्या फंडातनी पाण्याची टाकी कोपर्डे गावात आत्ता सध्या बांधकाम चालू आहे. तरी आम्हाला असं वाटतं की परत त्यांना महाराजांना तिकीट भेटावे.
महाराजांना तिकीट भेटावे तर की कशा पद्धतीने पुन्हा महाराजांची वाटचाल असावी आणि खासदार उदयनराजे भोसले हे पुन्हा एकदा उदयनराजे अं, खासदार व्हावेत का, काय वाटतं तुम्हाला?
होय असं वाटतं, पण आता बरे बस बघायला गेलं तर बरेच अं, खोके घेऊन कुठेतरी बोके पळून गेलेत. महाराजांनी काय अजून जागा सोडलेली नाही. महाराज हाय त्या ठिकाणी आहेत. मला असं वाटतं की महाराजांनी तुतारी हातात घ्यावी आणि परत अं, शरद पवारांच्याकडं, साहेबांच्याकडे यावं, ही आमची अपेक्षा आहे.